आज 26 जुलै 2024 शिक्षण सप्ताहाचा पाचवा दिवस. आज कौशल्यावर आधारित हा जो उपक्रम आपण दिवसभर साजरा करणार आहेत. आमचे चिमुकले बालकलाकार आज मातकाम आणि त्यांना येत असलेली जी कौशल्य आहेत, बांबूपासून बनवलेल्या वस्तू, अशा प्रकारचे उपक्रम आज सादर करणार आहेत. आज सन्माननीय आमच्या केंद्राचे केंद्रप्रमुख आदरणीय जाधव साहेबसुद्धा आज उपस्थित आहेत. मी त्यांचं सहृदय इथे स्वागत करतो आणि आमच्या चिमुकल्यांचं ते बनवत असलेल्या कृती ते पाहत आहेत आणि आज त्या मुलांचं त्यांनी कौतुक केलेलं आहे. स्वतः साहेब, आदरणीय साहेब आपल्या समोर इथे हजर आहेत.
आज या ठिकाणी चिमुकले विद्यार्थी मातकाम जे करत आहेत, मातकाम आणि इतर फुलांच्या प्रतिकृती, पाना फुलांच्या काही चित्र काढत आहेत, हे पाहून अतिशय समाधान वाटलं.
पाना फुलांचे
अनेक दिवसानंतर मुलांच्या हातात माती दिसली आणि मातीपासून ते विविध वस्तू, विविध प्रतिकृती तयार करत आहेत. त्याबद्दल त्यांचे पुन्हा एकदा अभिनंदन. शाळेचं वातावरण अतिशय नैसर्गिक आणि फुलाफळांनी बहरलेलं आहे आणि अतिशय कर्तव्यदक्ष असे मुख्याध्यापक गवई सर आणि त्यांचे सहकारी हे अतिशय काळजीपूर्वक या शाळेची जोपासना करत आहेत. त्यांचे पुन्हा एकदा अभिनंदन आणि आजच्या शिक्षण सप्ताहाच्या पाचव्या दिनानिमित्त त्यांना शुभेच्छा. धन्यवाद.
आपण का
आजच्या शिक्षण सप्ताहाप्रसंगी आपल्या केंद्राचे कर्तव्यदक्ष केंद्रप्रमुख आदरणीय जाधव साहेबांनी अकस्मात भेट दिली आणि आपल्या या लाडक्या विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. साहेबांच्या या अकस्मात भेटीबद्दल सरांचं आपण तीन टाळ्या वाजवून आनंद पद्धतीने स्वागत करूया. स्वागत.
सुंदर असा हा कार्यानुभवाचा विषय आपण आपल्या अभ्यासक्रमामध्ये घेतोच, परंतु मातीचा लळा लागलेले असे आमचे मुरादपूरचे विद्यार्थी सुंदर अशी कलाकृती आज या शिक्षण सप्ताहाच्या निमित्तानं करत आहेत. आपण कृतीतून शिक्षण हे विद्यार्थ्यांना देणं आवश्यक आहे. पुस्तकी शिक्षणासोबतच त्याच्यावर विसंबून न राहता त्यांच्या कलागुणांना वाव देणारं शिक्षण, कारणीभूत शिक्षण आज या मुरादपूरच्या विद्यार्थ्याच्या माध्यमातून आपण बघत आहोत. सुंदर असे कामामध्ये मग्न असणारे आमचे चिमुकले विद्यार्थी.
त्यांचं विश्वच वेगळं असतं आणि जे करायचं ते पहिले मनात ठरतं आणि मनात जे ठरलं ती जी कृती आहे ती मनात ठरते. ते मनामध्ये विचार करतात काय करायचं ते, आणि मनात जे ठरलं ते कृतीमध्ये उतरवणारे असे आमचे हे मुरादपूरचे चिमुकले विद्यार्थी. सुंदर अशी घराची प्रतिकृती त्यांनी या ठिकाणी आज साकारलेली आहेत. छान छान असे आणि सर्व या ठिकाणी जाधव सर, वाळेकर सर आणि आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्रीमान गवई सर या सर्वांच्या संकल्पनेमधून आज या ठिकाणी हे कार्यानुभव विषयाअंतर्गत मातीकाम आज आपण या ठिकाणी बघत आहोत. सुंदर असे विद्यार्थ्यांनी आज ही कलाकृती केलेली आहेत. यासोबतच आमच्या या ठिकाणी केंद्राचे सन्माननीय केंद्रप्रमुख आदरणीय जाधव साहेबांनी सुद्धा आज भेट दिली आणि या विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. अशा प्रकारचं हे सप्ताह 7 दिवसाचा असतो, परंतु या 7 दिवसामधूनच आम्हाला भरपूर शिकायला मिळालं आणि हा कार्यक्रम वर्षभर आपण आपल्या दैनिक अध्यापनातून, अध्ययन अध्यापनातून राबवला पाहिजेत आणि हे कृतीयुक्त शिक्षण या ठिकाणी पूर्ण वर्षभर झालं पाहिजेत हीच अपेक्षा. धन्यवाद.